New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरातील भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली असल्याने शनिवारपासून Johnny Smith Animal Welfare Trust Panchgani या संस्थेच्या माध्यमातून शहरातील भटक्या कुत्र्यांची निर्बीजीकरण मोहीम हाती घेण्यात आली आहे. या संस्थेकडून शहरातील भटकी कुत्री पकडण्याचे काम सुरू केले आहे. इचलकरंजी शहरामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या वाढत आहे. त्याचबरोबर भटक्या कुत्र्यांच्या नागरिकांवरील हल्लेही मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. या संदर्भात विविध प्रसिद्धी माध्यमांद्वारे तसेच शहरातील विविध सामाजिक स्वयंसेवक संस्थेचे आणि सार्वजनिक मंडळाचे प्रतिनिधी यांच्याकडून शहरातील भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी महानगरपालिका प्रशासनाकडे करण्यात येत होत्या. या अनुषंगाने आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी तातडीने उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, उपायुक्त सोमनाथ आढाव आणि इचलकरंजी शहरातील पशुवैद्यकीय केंद्राचे पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सत्यजित चिकबिरे यांच्यासोबत भटक्या कुत्र्यांच्या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी तातडीने बैठक घेऊन शहरातील भटक्या कुत्र्यांची निर्बीजीकरण मोहीम तात्काळ सुरू करण्याचे आदेश आरोग्य विभागास दिले होते. त्यानुसार शनिवारपासून शहरातील भटकी कुत्री पकडण्यास सुरुवात केली असून सुमारे 1500 कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्यात येणार आहे. यापूर्वीही महानगरपालिकेच्या वतीने अशी मोहीम राबवण्यात आली होती. त्यामध्ये सुमारे 3000 कुत्र्यांचे निर्बीजीकरण करण्यात आले होते.